नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये आपण आपला फर्स्ट ब्लॉग आहे मित्रांनो. आज आपण चाललेलो आहे वरतील्या वावरात, म्हणजे मोठ्या वावर म्हणतो आम्ही त्यांना, तिथे. आज चलो. आमचे मित्र नवनाथ भाऊ भेटलेले आहे. आता आम्ही त्यांच्यासोबत दोन शब्द बोलतो. त्यांना फोन आलेला आहे. मग आम्ही बोललो. आता चाललो आहे वावराकडं. वावरात आता पाणी भरायला लागेल मित्रांनो. चला, वावरात गेले. मित्रांनो, ही आपली मिरची आहे. आता वावरात आलेलो आहे मित्रांनो. हे बघा आपली मिरची कशी, एक नंबर मिरचीचा प्लॉट आहे मित्रांनो आपला. आणि आपल्याला पाणी भरायचं आहे तिकडे कांद्याला, तिकडल्या वावरात जाऊ आपण आता. लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, इथं पण आपण कांदे लावलेले आहे, बाजूच्या रानात कांदे लावलेले आहे. याला पण पाणी भरायचं आहे, पण याला आता उद्या पाणी भरू. आधी तिकडे पाणी भरून घेऊ, कारण की तिकडे गरजेचं आहे पाणी भरायचं.
哎呦我的妈！
नाही पहा मित्रांनो, कांदे आपले. कांद्याला भाव रोई का नाही रोऊ, पण मग आपल्याला पाणी भरणं आहे, कष्ट करणं आहे मित्रांनो. कष्ट करणं शेतकऱ्याचं, शेतकऱ्याला कष्ट करण्याची. आपण मोटर चालू करून घेऊ मित्रांनो. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय, तोपर्यंत बाय.